नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे badlapur शहरात जागोजागी खड्ड्याचे साम्राज्य पसरले असून badlapur MIDCमध्ये मुख्य रस्त्यावर एक मोठा खड्डा पडल्याने त्या ठिकाणी पाणी साचत आहे. त्यामुळे वाहन चालक स्वतःची वाहने व जीव वाचविण्यासाठी विरुद्ध दिशेने वाहने चालवत आहेत. या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे नगरपालिकेने याची तातडीने दखल घेऊन खड्डे बुजवावेत, अन्यथा शहरात खड्डे की खड्ड्यात शहर असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.